नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसर येथील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे कुर्तीवर मान्सून ऑफर चालू आहे, तर तीच ऑफर आज आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठंही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मूळचंद मिल हडपसर टू म मध्ये कामाला आहे, शालू बिराजदार. मान्सून ऑफर चालू आहे कुर्तीमध्ये, चारशे पंच्याण्णवमध्ये तीन.
चारशे पंच्याण्णवमध्ये तीन.
तीन. बघा, वेगवेगळे डिझाईन आहे, कलर्स पण आहेत वेगवेगळे, बघू शकता तुम्ही.
हो.
साईज पण ह्याच्यात अवेलेबल आहे.
कितीपर्यंत साईज अवेलेबल आहे?
एम ते डबल एक्सेल पर्यंत साईज आहे.
एम ते डबल एक्सेल.
डबल एक्सेल पर्यंत.
छान आहे एकदम डे यूजसाठी.
आणि फिटिंग वगैरे पण ह्याची छान बसेल.
हो, आणि कापड पण एकदम सॉफ्ट आहे, छान असं. तुम्ही कसं पण यूज करा, एकदम छान आहे.
म्हणजे कापड क्वालिटी पण चांगली आहे.
हो.
प्लस ह्याच्यात डिझाईन, कलर, व्हरायटी पण वेगवेगळे आहेत.
छान आहे एकदम. ह्याच्यात पण अनेक डिझाईन, कलर भेटतील ना मॅम?
हो, ह्याच्यात पण कलर भेटेल, डिझाईन पण भेटेल. ह्याच्यात अजून एक कलर्स आहे. हा बघा.
छान आहे. चारशे पंच्याण्णवला भेटणार तीन कुर्ती.
चारशे पंच्याण्णवमध्ये तीन बसेल. हो.
कलर पण छान आहेत एकदम आणि कापड एकदम सॉफ्ट आहे.
हो, रिओन कॉटन आहे.
हो, छान.
त्याच्यात पण ही पण डिझाईन आहे बघा.
प्रत्येक कुर्तीवर वेगळी डिझाईन.
वेगवेगळे डिझाईन आहे आणि त्याच्यात कलर शेड पण वेगवेगळे येतात ह्याच्यात.
हो हो. आणि तुम्हाला प्रत्येक साईज अवेलेबल आहे. नक्की एकदा शॉपला विजिट करा. M to double X L.
double XL पर्यंत.
छान आहे एकदम. हे लहरिया डिझाईनमध्ये आहे ना?
हम्म.
छान आहे.
त्याच्यात पण कलर वगैरे वेगळे आहेत.
छान आहेत लहरियामध्ये मग. ह्याच्यात पण साईज भेटेल ना मॅम?
ह्याच्यात पण साईज भेटेल.
छान आहे एकदम. ते पण आहे, एकदम छान आहे.
प्रत्येक कुर्तीवर वेगळी डिझाईन आहे ना?
चार. हो, प्रत्येक कुर्तीवर वेगवेगळे डिझाईन.
हो, छान आहेत एकदम. मान्सून ऑफर चालू आहे. चारशे पंच्याण्णवला तीन कुर्ती आणि त्याच्यात एकदम छान कलर आहेत.
प्रत्येक डिझाईन, प्रत्येक कलर वेगवेगळा आहे.
हो, प्रत्येक ह्याच्यावर डिझाईन पण वेगळी आहे. छान आहेत एकदम.
यामध्ये
हा पण त्यातलाच आहे का मॅम?
नाही, हा वेगळा प्रकार आहे.
हा, ह्याची काय प्राईज आहे?
हे तुम्हाला सातशे दोन भेटते.
सातशे रुपयात दोन.
दोन. ह्याच्यात पण कलर, प्रिंट, डिझाईन वगैरे वेगवेगळे.
हो ना?
हो,
सातशे रुपयामध्ये दोन.
दोन. हो, प्रत्येक डिझाईन, कलर ह्याच्यात पण वेगवेगळं भेटेल.
हा पण सातशेमध्ये दोनमधला आहे का?
हो, सातशेमध्ये दोन.
छान आहे हा पण. ह्याच्यात पण साईज अवेलेबल आहे ना?
ह्याच्यात पण साईज अवेलेबल आहे, एम ते डबल एक्सेल.
हो ना?
हो,
छान
कलर प्रिंट पण ह्याच्यात पण वेगवेगळे आहे.
छान आहे एकदम. वर्क केलेलं आहे, पाहू शकता आपण.
हो,
छान असं वर्क केलेलं आहे आणि फक्त सातशेमध्ये दोन.
आणि प्रिंट पण ह्याची सुंदर आहे. हो, सातशेमध्ये दोन.
हां, छान ऑफर चालू आहेत.
याच्यात तुम्हाला कॉलर नेक पण भेटेल.
हो ना?
हो, प्लेनमध्ये जे ऑफिस वेअरसाठी वगैरे लागतात लेडीजला,
हो. ह्याची काय प्राईज आहे?
असं कॉलर नेक. हे पण सातशेमध्ये दोन.
सातशेमध्ये दोन.
हो,
छान आहे एकदम, प्लेन आहे. पाहू शकता आपण किती छान आहे ते. ऑफिस वेअरसाठी, कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी एकदम छान आहे.
स्टँड कॉलरमध्ये आहे.
हो, सुंदर आहे एकदम. सातशेमध्ये दोनमधला छान आहे.
सातशेमध्ये दोन. आपण एक डिझाईन त्याच्यातच आहे.
छान आहे, नाजूक डिझाईन आहे एकदम. हा पण सातशेमध्ये दोन हो ना?
हे पण सातशेमध्ये दोन आहे. हो, भरपूर डिझाईन बघायला भेटेल तुम्हाला. म्हणजे प्लेन भेटेल, प्रिंटेड, प्रिंटेडमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स भेटतील.
हो ना?
हो
तुम्ही शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यात प्लेन, प्रिंटेड एकदम छान कुर्ती भेटतील.
हो.
पण आहे आपले, म्हणजे अनारकली म्हणता तुम्ही ते.
सातशेमध्ये दोन.
सातशे
छान आहे अनारकली.
अनारकली. त्याच्यात पण प्रिंट कलर्स वगैरे वेगवेगळे आहेत.
फेन डार्क कलर दोन्ही पण भेट.
डार्क दोन्ही कलर्स आहेत.
आणि साईज आहे का अवेलेबल?
साईज पण अवेलेबल आहे. एम ते डबल एक्सेल पर्यंत आहे.
एम ते डबल एक्सेल.
डबल एक्सेल पर्यंत.
छान आहे अनारकली.
ह्याच्यात शॉर्ट पण येते, थोडंसं लॉंग पण येतं.
हो ना,
हो,
छान आहे एकदम.
डिझाईन कलर्स पण वेगवेगळे आहेत ह्याच्यात. हा बघा, हा थोडासा शॉर्ट आहे. ह्याची डिझाईन पण वेगळी आहे, कलर पण वेगळा आहे.
हो, छान आहे. डिझाईन पण छान आहे एकदम. असे नॉट आहेत.
नॉट आहे पाठीमागं, बॅकला नॉट पण आहे, जेणेकरून तुम्हाला फिटिंग करायची पण गरज नाही लागणार.
हो, बॅकला पण नॉट आहेत.
हो, म्हणजे फिटिंग नाही केलं तरी चालेल.
आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे. सातशेमध्ये तीन दोनचाच आहे.
सातशेमध्ये दोन आहे.
हो ना, सातशेमध्ये दोन आहेत अनारकली.
हो, अनारकली जे राऊंडवाली कुर्ती म्हणता येते.
हो
कॉलर नेकमध्ये पण आहे त्याच्यात, नेक कॉलरवाला पण आहे.
हो, छान आहे एकदम.
डिझाईन वगैरे पण वेगवेगळे आहे.
साईज पण तुम्हाला भेटून जाईल.
साईज पण सगळे भेटून जाईल. आणि लाईट प्लस डार्क शेड पण आहे. हा लाईट शेड आहे, डार्क शेड आहे,
हो ना, म्हणजे लाईट डार्क दोन्ही पण
दोन्ही शेड आहे. आणि रेग्युलर यूजला बरे पडतात.
छान आहे एकदम. हो, कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे.
डिझाईन पण एकदम छान आहे आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे. मग
फॅब्रिक पण रिऑन कॉटनमध्येच आहे.
रिऑन कॉटनमध्ये ना?
रिऑन कॉटनमध्ये आहे, जे जेणेकरून घालायला सॉफ्ट पण.
हो, छान आहे कलर एकदम. ह्याची काय प्राईस आहे मॅम?
हे सगळे सातशे दोनशे.
सातशे दोन त्याचे का?
व्हरायटी भरपूर आहेत त्याच्यात.
हो ना,
प्रत्येकाची डिझाईन पण वेगवेगळी आहे. तुम्हाला वेगवेगळी डिझाईन बघायला भेटली. म्हणजे कमीत कमी दहा बारा डिझाईन तरी असतील त्याच्यात.
हो ना.
हा बघ,
वाव, छान आहे एकदम.
ती पण डिझाईन वेगळी आहे.
हो, प्रत्येक कुर्तीची डिझाईन वेगळी आहे आणि साईज पण तुम्हाला M to X L, double X L.
M to double X L पर्यंत भेटतील.
हो ना, छान आहे.
जशी लेंथ शॉर्ट पाहिजे शॉर्ट भेटेल, लेंथ लॉंग पाहिजे तर लॉंग पण भेटेल. हे बघ, त्यातला हा कलर आहे, तो लाईट शेड, हा डार्क शेड आहे.
हो, वाव, छान आहे एकदम.
वर्क पण छान केलेलं आहे त्याच्यावरती आणि नॉट पण आहेत पाठीमागं. तुम्हाला फिटिंगचा पण काही प्रॉब्लेम.
फिटिंग करायची गरज पण नाही आहे, नॉट पण आहे.
हो, एकदम छान आहे, सुंदर आहे एकदम. फक्त सातशेमध्ये दोन, मान्सून ऑफर चालू आहे.
दोन आहे.
आणि तुम्हाला ह्याच्यात कलर क्वांटिटी भरपूर भेटून जाईल. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
आता आपल्या इथं कॉडसेट पण आहेत बघा, पूर्ण कॉम्बो पॅक सातशेला जोडी, सातशेला आहे.
सातशे रुपयाला एक.
हां, पॅन्ट टॉप.
हां ना, छान आहे कलर, एकदम छान आहे.
हो, त्याच्यात पण कलर
कॉडसेटमध्ये कॉलरचा आहे आणि
कॉलर
सुंदर आहे. प्रिंट पण एकदम छान आहे.
फ्लावर प्रिंट आहे. त्याच्यात पण लाईट डार्क दोन्ही कलर शेड आहे.
वाव, छान आहे एकदम. कलर पाहू शकता किती फ्रेश कलर आहे त्या, सुंदर आहे एकदम.
आणि याच्यात साईज एम ते फाय एक्सेल पर्यंत भेटेल, फाय एक्सेल पर्यंत भेटेल.
फाय एक्सेलपर्यंत. हो ना, छान आहे त्या. कापड पण एकदम सॉफ्ट आहे.
कॉटन पण आहे त्याच्यात, रिऑन पण आहे,
कॉटन रिऑन दोन्ही पण भेटतील ना?
दोन्ही फॅब्रिक भेटेल त्याच्यात.
हो ना,
आणि कॉलर नको असलं तर राऊंडवाला पण आहे प्लेनमध्ये, प्रिंटेड नको पाहिजे असेल प्लेन पण आहे.
प्लेन पण आहे, छान आहे एकदम प्लेन.
हो,
एकदम सिंपल सोबर घालायचं असेल तुम्हाला.
ऑफिस वेअर लुक जेणेकरून प्लेन घालू शकता, प्रिंटेड नको असला तर.
हो हो, छान आहे एकदम.
पुन्हा कोणाला कॉलर नको असतो तर राऊंडवाला पण आहे.
ह्याची काय प्राईस आहे मॅम प्लेनची?
हा तुम्हाला नऊशेपर्यंत बसेल.
नऊशे रुपये.
हो,
छान आहे.
कॉडसेट राऊंडमध्ये प्रिंटेड पण आहे, कॉलर नाही आहे त्याला.
वाव, छान आहे एकदम. ह्याची काय प्राईस आहे?
हा पण नऊशेपर्यंत बसेल तुम्हाला.
नऊशे रुपये. ह्याला पॅन्ट प्लेन आली आहे ना मॅम?
हो, पॅन्ट प्लेन आहे, वरचा टॉप प्रिंटेड आहे आणि खाली पॅन्ट प्लेन आहे,
हो, छान आहे. प्रिंटेड टॉप आहे आणि प्लेन पॅन्ट आली आहे.
प्लेन पॅन्ट आहे.
आपल्याला नऊशे रुपयाला हा कॉडसेट भेटणार आहे.
प्रिंटेड आणि प्लेन पण भेटून जातील तुम्हाला जसं पाहिजे तसं. साईज पण अवेलेबल आहे.
साईज पण अवेलेबल आहे आणि सातशेपासून नऊशेपर्यंत प्राईस आहे.
हां ना, कॉडसेटमध्ये ना?
हां, कॉड सेटमध्ये. आणि दोन पीस घेतले तर शंभर रुपये ऑफ पण होतात.
सात. हो का?
हो, तर शंभर रुपये ऑफ पण होतात.
म्हणजे सेट घेतला दोनचा तर? हो का? म्हणजे चौदाशेचे तेराशेलाच भेटणार तुम्हाला.
हो, चौदाशेची तेराशेलाच बसणार.
हो ना, छान आहे ते.
हो, त्यात शॉर्ट पाहिजे असेल तर शॉर्ट पण आहे. टॉपवरचा शॉर्ट पाहिजे तुम्हाला तर शॉर्ट पण आहे.
हो, छान आहे एकदम कटवर्कमध्ये. ह्याची काय प्राईस आहे मॅम शॉर्टमध्ये?
हा तुम्हाला बाराशे ऐंशीचा सहाशे ऐंशीला बसतो
सहाशे ऐंशी रुपये.
शॉर्टमध्ये,
छान आहे एकदम प्लेनमध्ये आहे.
प्लेनमध्ये. लॉंग पॅटर्न पाहिजे ना,
नाजूक अशी कटवर्कमध्ये डिझाईन आहे.
थ्रेड वर्कमध्ये आहे.
हो
याच्यात पण कलर व्हरायटी भेटून जाईल.
हो ना.
याच्यात अजून तुम्हाला पार्टीवेअर पाहिजे असेल लग्नासाठी वगैरे, तसं पण कॉड सेट आहे आपल्या इथे शॉर्टमध्ये. जो चार हजार तीसचा आहे, दोन हजार तीसला बसेल.
दोन हजार तीस म्हणजे पार्टी वेअर.
हो, पार्टीवेअर लग्नासाठी वगैरे पाहिजे पार्टीवेअर, तसं पण आहे शॉर्टमध्ये.
हो हो ना. पॅन्टला पण डिझाईन आहे ना?
हो, पॅन्टला पण वर्क आहे, बघू शकता तुम्ही.
हम्म. पॅन्टला पण डिझाईन आहे.
हां,
छान आहे पार्टी वेअर.
हे कॅटलॉग पीस येतात, सिंगल सिंगल येतात.
हो ना. ह्याच्यात डिझाय कलर.
डिझाईन वेगवेगळे कलर्स एखादा, कारण कॅटलॉग येतात वेगवेगळे.
हो ना, म्हणजे प्रत्येक ह्याच्या वेगळे डिझाईन.
पीसचा हा सिगारेट पॅन्ट, टॉप, ओढणी, जेणेकरून सतराशे दोन ड्रेस येतात.
सतराशे रुपयामध्ये दोन.
दोन. तुम्ही पार्टी वेअर पण वापरू शकता बाहेर येता जाता कुठे.
छान आहे.
त्याच्यात सिगारेट पॅन्ट आहे,
छान आहे. स्ट्रेचेबल पॅन्ट आहे ना?
स्ट्रेचेबल पॅन्ट आहे, फुल स्ट्रेचेबल आहे आणि ओढणी पण
हो. हम्म.
थ्री पीस आहे, सतराशे
सतराशे रुपयामध्ये दोन.
दोन.
छान असं वर्क केलेलं आहे, पायपिंग वर्क आहे, पाहू शकता आपण.
आतमध्ये स्लीव पण आहे.
हो ना, छान आहे.
त्याच्यात पण कलर डिझाईन व्हरायटी वेगवेगळे भेटून जातील तुम्हाला.
हो ना, छान छान कलर आहेत एकदम. सतराशे रुपयामध्ये दोन.
दोन आहे.
वाव, छान कलर आहे एकदम. याची पॅन्ट कशी आहे मॅम?
पॅन्ट स्ट्रेचेबल आहे, सिगारेट पॅन्ट आहे.
हो ना, कॉन्ट्रास्ट आहे ना पॅन्ट?
हो, कॉन्ट्रास्ट. हे बघा,
हो. आणि ओढणी कशी आहे?
ओढणी लायनिंगची.
लायनिंगची ओढणी आहे. छान आहे. हा पण सतराशेमध्ये दोनचा.
सतराशेमध्ये दोन.
हो ना.
बघा, त्याच्यात कलर व्हरायटी, लाईट डार्क shade दोन्ही पण आहे.
हो ना,
हो,
छान आहे. ह्याच्यात साईज अवेलेबल आहे ना?
साईज अवेलेबल आहे. एम टू फाय एक्सेलपर्यंत आहे.
हो ना, M to five X L.
five एक्सेलपर्यंत.
छान आहे. डार्क आणि हा लाईट शेड दोन्ही पण तुम्हाला भेटून जातील.
डार्क लाईट शेड दोन्ही पण आहे.
छान आहेत कलर एकदम.
पॅन्ट ओढणी दोन्ही कॉन्ट्रास्टमध्ये भेटून जाईल.
हो, तुम्हाला ऑफिसला जाण्यासाठी एकदम छान येतं. फक्त हो ना, फक्त सतराशे रुपयामध्ये दोन भेटणार आहे.
सोबर लुकमध्ये आहे.
जोडी ऑफर आहे ना मॅम ही?
हो, जोडी.
छान आहेत एकदम.
आपल्या इथं प्लाझो पण आहे डेली यूजमध्ये. साडेपाचशेला दोन आहेत.
साडेपाचशे रुपयाला दोन.
दोन आहे.
वाव, छान आहे.
फॅब्रिक पण चांगलं आहे त्याचं.
हो, तुम्ही डे यूजसाठी घेऊ शकता. साडेपाचशेमध्ये दोन.
दोन आहे. त्यात पण कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे आहे.
एकदम छान नाजूक डिझाईन आहे. ह्याच्यात साईज अवेलेबल आहे का मॅम?
ह्याच्यात पण साईज अवेलेबल आहे.
हो ना,
M to double X L size येते.
M to double X L.
Free size पण येते ह्याच्यात. आणि इलास्टिक आहे कमरेत, कम्फर्टेबल.
हो, फॅब्रिक पण एकदम हे, तुम्ही कसं पण यूज करा, एकदम छान आहे.
हो,
आणि कलर पण एकदम सुंदर आहे का.
त्याच्यात पण प्रत्येकाची प्रिंट वगैरे वेगळी, कलर पण वेगळे,
हो
फॅब्रिक पण स्ट्रेचेबल.
हो, नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. मान्सून सेल चालू आहे.
टी शर्ट पण आहे प्लाझोवरती घालायला तुम्हाला.
ह्याची काय प्राईस आहे मॅम?
पाचशे दोन आहे, बाय वन गेट वन.
पाचशे रुपयामध्ये दोन.
त्याच्यात पण कलर प्रिंट वगैरे वेगवेगळे आहे.
ह्याच्यात साईज अवेलेबल आहे का मॅम?
साईज अवेलेबल आहे ह्याच्यात पण एम टू डबल एक्सेल पर्यंत भेटेल.
हो ना. हो, छान आहे पण तुम्हाला प्लेन पण भेटतील, प्रिंटेड पण भेट
प्रिंटेड पण भेटेल, प्लेन पण भेटेल, लायनिंग चेक असं पण भेटेल.
हो ना.
हो, त्याच्यात
पाचशे रुपयामध्ये दो छान आहे.
पाचशेमध्ये दोन.
मान्सून सेल चालू आहे. नक्की एकदा हडपसर शाखेला विजिट करा. तुम्हाला इथं co-ord set, kurti, plazo, T shirt, ऑफिसला जाण्यासाठी dress, buy one get one offer चालू आहे. तर नक्की एकदा शॉपला विजिट करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.